सर्वांना नमस्कार मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे ज्यांना कोणाला प्युअर उस्मानाबादी, जातीवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटीमध्ये काम करायचं आहे, शेळीपालनाला सुरुवात करायची आणि क्वालिटी प्लस क्वांटिटीमध्ये खरेदी करायची आणि खरेदीच्या शोधात आहेत अशा सर्वांसाठी. तर मित्रांनो, शेळ्या आपल्याला मिळतील, त्यासाठी राऊत गोट फार्मशी संपर्क करायचा आहे. जिंतूर, परभणी जिल्हा या ठिकाणी आहे राऊत गोट फार्म, बऱ्याच जणांना माहीत असेल. तर टॉप क्वालिटीच्या 70 शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेळ्या तुम्हाला दाखवणार आहे, डिटेल्सही तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि राऊत सरांचा नंबर खाली स्क्रीनवर पाहू शकताय. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अजून काही माहिती हवी असल्यास. तर या पहा शेळ्या मित्रांनो, या पाहू शकता आपण समोर जातीवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटी खात्रीशीर गाभण 70 शेळ्या आहेत. या सर्व विक्रीसाठी आहेत. दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या शेळ्या आहेत. लसीकरण झालेलं आहे. सरासरी वजन 35 ते 40 किलोपर्यंत आहे. दाताला 2, 4 आणि 6 दातावर आहेत शेळ्या. तर आपल्याला पसंत पडेल ती शेळी, पसंत पडेल तेवढे नग आपण खरेदी करू शकता. राऊत गोट फार्म, जिंतूर, परभणी जिल्हा. मोबाईल नंबर आहे 8530640463. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे मित्रांनो, कुणाला खरेदी करायचं असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास संपर्क नक्की करायचा आहे. जातीवंत उस्मानाबादी टॉप क्वालिटीच्या शेळ्या आहेत. क्वालिटी आपल्या समोर पाहू शकता आपण. एकूण 70 नग आहेत, सर्व विक्रीसाठी उपलब्ध आहेत. आणि राऊत गोट फार्मवर एनी टाईम शेळ्या विक्रीसाठी उपलब्ध असतात, एनी टाईम आपल्याला मिळतील. तर संपर्क नक्की करा. धन्यवाद.